तुमची आमची हमखास भेट, महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. मराठी चेंबर ऑफ कॉमर्स आयोजित गृहउपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन व विक्री. स्टॉल बुकिंगसाठी संपर्क 7208542347 आणि 9881827798. प्रदर्शन गुरुवार दिनांक 20 मार्च ते 25 मार्च 2025. स्थळ डॉक्टर VT Patil hall, Rajarampuri, Kolhapur. आपल्या हक्काची महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. भेट द्या आणि आनंदाच्या क्षणांचे सोबती व्हा.
सध्या कोल्हापूरच्या हद्दवाढीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात उपस्थित होत आहे. याचा प्राथमिक हद्दवाढ 2017 साली झाली आहे, परंतु प्राधिकरणामध्ये एक तांत्रिक अडचण असल्यामुळे कोल्हापूर शहराचा व 42 गावांचा विकास आराखडा हा बनला नाही आणि सध्या कोल्हापूरच्या संलग्न परिसरातील एक 10 लाख लोकसंख्या आणि 200 स्क्वेअर किलोमीटरचा एरिया हा महानगर प्रदेशासाठी योग्य आहे आणि ह्या महानगर प्रदेशाची च्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी साहेबांना मी आज निवेदन दिलेलं आहे की मुख्यमंत्री साहेबांनी या संदर्भात कॅबिनेट मिटिंग घेऊन या परिपत्रकामध्ये महानगर प्रदेश प्राधिकरण असा बदल केला तर कोल्हापूरचा हा विकासाचा प्रश्न संपून जाईल आणि त्यांनी लवकरात लवकर आमचा प्रस्ताव मुख्यमंत्री कार्यालयाकडे पाठवावा ही आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. महानगर प्रदेश प्राधिकरणामुळे संपूर्ण जिल्ह्याचा विकास होणार आहे, कारण हा संपूर्ण मेट्रोपॉलिटन सिटीचा लेआउट बनतो आणि यासाठी महाराष्ट्र शासन एक स्वतंत्र कंपनी अस्तित्वात आणून त्याचा जिल्ह्याचा सूक्ष्म पद्धतीनं विकास करण्याचा एक प्लॅन तयार करतो. त्याला Maharashtra town planning of director हे मंजुरी देतात. त्यानंतर त्याचा विकासाचा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवून जनतेच्या ना हरकतीसाठी ते प्रसिद्ध केला जातो आणि लोकांच्या हरकती घेतल्यानंतर हा प्रश्न सुटून जिल्ह्याचा मोठ्या प्रमाणात विकास होणार नाही. कोल्हापूरचा आता सध्या क स्तरावर आहे, ते ब स्तरावर न एक अ स्तरावरती जाण्याची ह्यामध्ये मोठा चान्सेस असून केंद्र सरकार, शासन किंवा वित्तीय कंपनीकडून मोठा निधी या महानगर प्रदेश विकासासाठी येईल आणि कोल्हापूरला ज्या ज्या प्रलंबित प्रश्नांसंदर्भात कामं आहेत या प्राधिकरण महानगर प्रदेश प्राधिकरणामुळे निकाली लागू शकतात.